सिम्पल स्टेप्स टू क्रॅक एम.एच.टी.-सी.ई.टी. 2024. जे. जे. मगदूम इंजिनिअरिंगचा अभिनव उपक्रम. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीनं इंजिनिअरिंग कोर्ससाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाकडून एम.एच.टी.-सी.ई.टी परीक्षा गुणवत्तेनं पास होण्यासाठी मोफत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी केले. इंजिनिअरिंग कोर्ससाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी एम.एच.टी.-सी.ई.टी ही परीक्षा आवश्यक असून परीक्षा न देणारे विद्यार्थी शासकीय कोट्यातून प्रवेश घेऊ शकत नाहीत. तसेच चांगले गुण मिळवणारे विद्यार्थी आपल्या इच्छानुसार चांगल्या महाविद्यालयामध्ये सर्व शासकीय सेवा सुविधांसोबत प्रवेश घेऊ शकतात. त्यामुळे या परीक्षेस एक विशेष महत्त्व आहे. विद्यार्थ्यांच्या हितार्थ जे. जे. मगदूम कॉलेजने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या शिबिरामध्ये ख्यातनाम प्राध्यापकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभणार आहे. गणित विषय तज्ज्ञ प्राध्यापक बी. जी. मापारी, भौतिकशास्त्र विषय तज्ज्ञ प्राध्यापक एस. जे. पाटील, रसायनशास्त्र विषय तज्ज्ञ प्राध्यापक एम. सी. गायकवाड विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नोंदणीसाठी लिंकचा वापर करावा किंवा नमूद QR code scan करून प्रवेश निश्चित करावा, असं आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आलं आहे. या समाजाभिमुख कार्यक्रमाचं नियोजन ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांच्या प्रेरणेतून कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमोठे व प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर डी. एन. निकम, डीन प्राध्यापक एस. एस. साजने, प्राध्यापक एम. बी. भिलवडे, सर्व डीन, विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.